तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. मित्रांनो, एक महत्त्वाचा अपडेट महाराष्ट्र सरकारने इथे एक जाहीर केलेला आहे. मित्रांनो, यामध्ये आता महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र पोलीस दलामध्ये, महाराष्ट्र पोलीस शिपाईमध्ये जवळपास पंधरा हजार जागांची भरती प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने सुरू करण्यात आलेली आहे. त्याबद्दलचा ऑफिशियल जी आर पण इथे नुकताच आज इथे प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. यामध्ये मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाचे आणि जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करत आहे अशा व्यक्तींसाठी, विद्यार्थ्यांसाठी ही माहिती खूपच महत्त्वपूर्ण असणार आहे. कारण की महाराष्ट्र सरकारने जवळपास शिपाई पदाच्या, महाराष्ट्र पोलीस शिपाई पदाच्या व कारागृह पदाच्या जवळपास पंधरा हजारपेक्षा जास्त जागांसाठी ते भरती प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. त्याबद्दलचं ऑफिशियल जी आर पण आलेलं आहे. त्या जी आरमध्ये ए टू झेड माहिती या ऑफिशियल माहिती या जॉबची दिलेली आहे. त्याचबद्दलचा अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला, टेलिग्राम चॅनलला, व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया आणि जाणून घेऊया महाराष्ट्र पोलीस शिपाई अंतर्गत कोणकोणत्या जागा किती निघाल्या आहेत आणि त्यासाठी अर्ज प्रक्रिया कशा प्रकारे असणार आहे. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र पोलीस दलातील शिपाई व कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी राबविण्यात येणाऱ्या या भरती प्रक्रियेस मान्यता देण्याबाबतचा हा ऑफिशियल जी आर आज इथे प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. इथे पाहू शकता तारीख पण आज वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आज हा नुकताच जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर जी आरमध्ये काय म्हटले जाणून घेऊया. तर जसं की तुम्ही पाहू शकता महाराष्ट्र राज्यात दलातील पोलीस शिपाई तसेच कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील दिनांक एक एक दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार चोवीस या कालावधीत रिक्त झालेली व एक एक दोन हजार पंचवीस ते एकतीस बारा दोन हजार पंचवीस या कालावधीत रिक्त होणारी पदे भरण्यासाठी महाराष्ट्राने राबवण्यासाठी त्याच्या भरती प्रक्रियेस मान्यता देण्याबाबतचा प्रस्ताव दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी ऑनलाईन प्रसिद्ध इथे प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर नक्कीच मित्रांनो, ही माहिती तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असणार आहे. याबद्दलसाठी माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सादर करण्यात आला आहे आणि त्यास या मंत्रिमंडळाने मान्यतासुद्धा इथे दिलेली आहे. तर इथे पाहू शकता कोणकोणत्या पदासाठी किती जागा निघाल्या आहेत. जसे की इथे पाहू शकता तुम्ही शिपाई, पोलीस शिपाईसाठी बारा हजार जागा आहेत, पोलीस शिपाई चालकसाठी दोनशे चौतीस, बँड्समनसाठी पंचवीस, सशस्त्र पोलीस शिपाईसाठी तेवीसशे त्र्याण्णव आणि कारागृह शिपाईसाठी पाचशे ऐंशी अशा प्रकारे टोटल जवळपास पंधरा हजार सहाशे एक एकतीस जागा इथे इथे रिक्त करण्यात आलेल्या आहे. एकतीस जागांसाठी पंधरा हजार सहाशे एकतीस जागांसाठी ते भरती प्रक्रिया काढण्यात आलेली आहे. त्याबद्दलची ए टू झेड अपडेट या जी आरमध्ये दिलेली आहे. या पदासाठी अन्य संवर्गातील कोट्यातील रिक्त असलेली पन्नास टक्के पदे भरण्यास अनुमती इथे देण्यात आलेली आहे. यामध्ये आवश्यक असल्याने सदर संवर्गातील शंभर टक्के रिक्त पदे तातडीने भरणे इथे आवश्यक असणार आहे. तर यामध्ये जी काही परीक्षा असणार आहे ती प्रक्रिया ओ एम आर आधारित इथे असणार आहे, लेखी परीक्षा इथे असणार आहे. त्याबद्दलचं संपूर्ण अपडेट या जी आरमध्ये दिलेली आहे आणि यासाठी जी काही फीस असणार आहे. खुल्या प्रवर्गासाठी चारशे पन्नास रुपये आणि मागासवर्गीय प्रवर्गासाठी साडेतीनशे रुपये फीस इथे तुम्हाला लागणार आहे. तर नक्कीच या योजनेसाठी तुम्ही आता ऑनलाईन पद्धतीने अर्ज प्रक्रिया करू शकता. जमा झालेली रक्कम आवश्यकतेनुसार भरती प्रक्रियेकरिता खर्च करण्यास मान्यता इथे देण्यात आलेली आहे. यानंतर प्रस्तुत प्रक्रिया अंतर्गत आवेदन अर्ज सादर करण्यात उमेदवारांचे एकत्रित अर्ज स्वीकृती आणि छाननी व तस्य कामाकरिता बाह्य सेवा पुरवठा कंपनीची निवड इथे करण्याचे अधिकार अपर पोलीस महासंचालक यांना इथे देण्यात आलेले आहे. म्हणजे जी काही तुमची निवड प्रक्रिया असणार आहे ती बाह्य पद्धतीने इथून करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, हे महत्त्वाचं जी आर इथे आता प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. नक्कीच तुमच्यासाठी ही महत्त्वाची माहिती असणार आहे, कारण की आता महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र पोलीस दलातील जवळपास पंधरा हजार पदांसाठी ते भरती प्रक्रिया इथे सुरू करण्यात येणार आहे. नक्की तुम्हाला या योजनेचा, या जॉबचा, सरकारी जॉबचा इथे फायदा होणार आहे. तुम्ही पण पोलीस भरतीची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी हे महत्त्वाचं अपडेट नक्कीच महत्त्वपूर्ण आहे. तुमच्या ओळखीचे जे काही विद्यार्थी मित्र असतील, जे पोलीस भरतीची तयारी करत असेल, अशा विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या योजनेचा, या जॉबचा, या अपडेटचा फायदा होईल. या जी आरचं डाउनलोड करायचं असेल तर जी आरची लिंक मी तुम्हाला तशी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही हा जी आर डाउनलोड करू शकता. चला तर तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.